जायला उशीर झाला, बघतोय रिक्षा. त्याच्या आईला या पोरानं साला नाकात दम आणलाय पार. साला आत्ता उठून गेलतो, परत पडलो वाटत. अ ईश्वरची आई, अ ईश्वरच्या मातोश्री, हा या.
अहो आले की, कसली घाई चालली हा? अहो त्याचा डबा भरत होते.
डबा कसला भरताय? हा उठून कॉलेजला गेला तर डबा नेईल ना. साला एवढा पैसा खर्च करून याचं नाव टाकलं ते कॉलेजमध्ये. हा साला काही करील असं वाटत नाही, मनावर नाही घेणार.
अहो मग उठवा की त्याला. अहो उठवा म्हणते मी. अहो म्या हाय तुमच्या माग. हा.
तू आहे म्हणजे मी काय घाबरतो का त्याला? हाय म्हणे. हा बघ उठवतो. या उठ.
अरे मी कधीचाच तयार आहे. सेकंड टर्म सुरू होतीये, दोस्त मंडळींना 15 दिवसांनी भेटणार आहे.
हा.
काय आहे का नाही? पण म्हणलं जरा तुमची गंमत करावी.
गंमत होय.
हा आणि बापू, मी ऐकून ठेवलंय बरं का सगळी काय बडबड केली ती.
हा. हा.
हमारे पास भी आपके कुछ राज है, ज्यादा टिव टिव करने की नहीं.
हा.
हा
हा. बापाला धमक्या देतो काय? हा?
हा.
देऊ काय तुझी आईला?
अयो बापू, आई काढायचं काही काम नाही. मला आजीबद्दल प्रेम आहे, त्याचा गैरफायदा घेऊ नका तुम्ही.
तू ये आता सेकंड टर्म पूर्ण करून ये, बघ तुझं लगीन लावतो.
ए बापू, इतक्यात नाही बर का.
हा. हा.
माझा परवाच दीपिकाशी फोन झालाय, ती म्हणली 2 वर्षांनी बघू.
हा. कोण? डुंगण्या पाटलाची पोर?
बापू, तू पण कधी कधी लई कॉमेडी करतो, लई कॉमेडी करतो. सेम माझ्यावर गेलाय.
ए, हे घे, तुझं यंत्र सापडलं, गोट्यात पडलं होतं बघ.
हे एक लक्षातच राहत नाही माझ्या.
हा.
काय झालं, काल गोठ्यात माझं संशोधन चालू होतं.
संशोधन काय?
हा, तुला तर माहितीये आपले आदर्श कोण आहेत? न्यूटन.
नूतन मला बी लई आवडती ती.
अगं आई, नूतन नाही ग, न्यूटन, न्यूटन, आईन्स्टाईन.
हा आता आणि हे कोण हाय?
खालच्या आळीत बँजो पथक आहे त्यांचं.
असं वय? बरं बरं, मला आधी नाही का सांगायचं?
हो दादा.
याला काय घरच्यांनी टाकलंय काय?
बापू, त्याला काय बोलायचं नाही, आपला मेन शूटर आहे तो.
काय?
चला बाल्या. अरे बॅगा कोण घेणार? कोण वडील? नाही नाही, उतरू नको, उतरू नको, गाडीला स्टँड नाहीये. चला निघतो मग, नमस्कार करतो. हा आयो.
हा.
असू दे असू दे.
गाडीची लय दशा झाली रे. तुझ्या वाढदिवसाला आपण नवीन गाडी घेऊ. हा.
नाही नाही, नको बापू.
का?
तुझी पहिली गाडी आयुष्यातली. लहान असतानाच ठरवलं होतं, मोठा होईन तर हीच गाडी चालवीन.
जा सावकाश जा, हेल्मेट घाल.
हा, हेल्मेट वरून आठवलं, मी एक नवीन शोध लावणार आहे.
हो. काय?
हा
म्हणजे हेल्मेटला आपण असं मशीन बसवायचं की हेल्मेट घातल्याशिवाय गाडी स्टार्टच नाही झाली पाहिजे.
हा,
हा?
खरंय रे बाबा, लई आई बापांचा जीव भांड्यात पडल र.
वय ना, फक्त मला या शोधासाठी 25,000 रुपयांची गरज आहे, द्या.
वय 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 वय. हा.
25,000?
हा.
आता इथून हल्ला नाहीस ना पेकाडात 25 लाता घालीन.
काय आपलं काय लग्न झालंय?
नाही.
हात काढ मग. तर माझ्या प्रिय मित्रांनो, या ठिकाणी आपल्या कॉलेजची सेकंड टर्म सुरू झालेली आहे.
हा.
तरी आपल्याला हॉस्टेलमध्ये विविध गोष्टींचा तुटवडा भासत आहे, जसे की टूथब्रश, टूथपेस्ट, रेजर, साबण, बॉडी डिओस्पिरिन, बॉडी डिटोरिएट
हा, डिओड्रंट.
अशा सर्वच गोष्टींचा तुटवडा भासत आहे. तरी या सर्व गोष्टी या मागील मॉलमध्ये उपलब्ध आहेत. माझ्या असं कानावर आहे की काही बिनडोक स्टुडंट्स या सर्व गोष्टी पैसे देऊन खरेदी करतात, पण ते बिनडोक आहेत आणि आपण हा.
आयडिया बाज.
तरी आज या जोखमीच्या कामासाठी मी माननीय गेमाडपंथी झोलर सम्राट बाल्या यांची निवड केलेली आहे.
क्या बात.
बाळ जिप्पी उर्फ ग्रेट पर्सन आपल्या या आयडिया फुलफिल करणारा तो पंटर कुठं आहे?
ते काय तिथे आहे?
आता या मॉलमध्ये आपण कमाल करू.
आपण कशासाठी जमलोय?
हा.
तू किती घाणेरडे विनोद करतोयस.
हम्म.
मला म्हणायचं होतं की
ए बाल्या,
हम्म.
अरे कसला.
तुला एकदम सोजवळ दिसायचंय, तुझ्यासाठी अवघड आहे, पण जमवावं लागल तुला.
हा, जमवीन ना.
हात तिच्या तुम्हाला पण हात सापडला का रे?
अहो दादा, एक कामाचं आहे बेन.
आयडिया यावेळी चालवून घेऊयात.
ठीक आहे, आता काय तुम्ही व्हा पुढं, मी जरा आलोच.
कुठं?
आलो रे.
मी पण येऊ? हे नाही, चला.
कुठे गेला पण तो?
ते कुठं का जाईना. हे बघ, ऐक जीपी, तू सरळ जायचा. आले पक. हे काय?
अरे, आपल्या कॉलेजमधल्या मुलींचे स्विमिंग करतानाचे हिडन व्हिडिओज आहेत आमच्या ग्रुपच्या सगळ्यांकडे.
काय बोलतो का कळतं का तुला?
बघायचे का?
हे पंडित, तू मागे जा.
You guys are sick.
आयला येडाय का?
हा.
तिच्या काय रे, काय चाललंय? काय काम धंदे नाहीत का तुम्हाला? हा? अरे ते काढ ना, ठेवा सारखं आपलं मोबाईल आणि इंटरनेट. हे बघ, बाल्या आत गेला की बरोबर 5 मिनिटांनी अलाराम वाजला पाहिजे. त्याच्या आधी जर वाजला तर कानाखाली इंटरनेट काढीन फनांकन. हा.
एक मिनिट मॅडम, थांबा, मला बॅग चेक करू द्या.
का?
मला बॅग चेक करू द्या, बजर वाजलाय.
अहो पण बजर वाजणं आणि बॅगचा काय संबंध?
एक मिनिट,
हे बघा, पेड दिसतोय तुम्हाला शिक्का? पेड देणार नाही.
एक मिनिट मॅडम, मला बॅग चेक करू द्या.
कशा करता बॅग चेक करणार तुम्ही?
एक मिनिट सर, हॅलो, थांबा, मला बॅग चेक करू द्या तुमची.
अहो काउंटरवरती बिल भरलंय आम्ही.
एक मिनिट, मला बॅग चेक करू द्या तुमची.
अहो काय बॅग चेक करू द्या, बॅग
अहो बॅग काय चेक करायची आहे? काय चाललंय काय
ऐका माझं, ऐका
चेक करू द्या.
तुमचं?
माझं, मला बॅग चेक करू द्या.
बिल भरलंय आम्ही.
एक मिनिट, मला बॅग चेक करू द्या. 2 मिनिटं,
आता बॅग कशाला, बिल भरलंय ना.
अरे सगळ्यांना काय थांबवताय तुम्ही?
अहो पण हे काय आहे?
मला सगळ्यांची बॅग चेक
तुमचं मशीन
तुमचं चाललंय काय?
करायची आहे.
बंद पडलं तर आमचा काय
देणार नाही,
जरा वेळ थांबा, बजर
दोष आहे?
देणार नाही.
वाजलेला आहे.
काही नाही.
उगाच काय आगाऊपणा
अहो तुम्ही
2 मिनिटं
करू नका.
बॅग काय झालंय?
थांबा सर,
समजता काय आम्हाला?
आम्ही चोर वाटलो का?
थांबा जरा,
अहो थांबा म्हणजे काय
हा काय
सगळ्यांची बॅग चेक
थांबा?
हे बघा,
करायची आहे.
प्रकार चाललाय काय तुमचा?
नाही नाही,
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
अहो शांत राहा काय?
अहो शांत व्हा म्हणजे काय? तुम्हाला आम्ही चोर वाटलो का?
I
अहो
एक मिनिट.
am
हे
उद्धटपणे ही काय पद्धत आहे
extremely
बघा, आम्ही बिल
का?
sorry.
भरलंय.
आमच्या सिस्टीममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे दरवेळेला बजर वाजतोय.
अहो पण त्यात आमचा काय दोष आहे?
बजर वाजतो म्हणजे
अहो पण तुमचा वॉचमॅन बघा ना कसं
आणि तुम्ही आम्हालाच
प्रत्येकाच्या वेळेला
बोलतोय,
थांबवता.
वाजतो.
मी तुमची माफी मागतो.
आम्हाला
अहो माफी मागतो
वॉचमन,
चोर समजतोय तो.
म्हणजे ही काय पद्धत आहे का तुमची?
बजरमध्ये प्रॉब्लेम आहे, I will see. यांना जाऊ दे.
सर पण
मी जाऊ दे सांगितलं ना.
बघा बघा, तो किती आगाऊ सारखा बोलतोय बघा.
हो मॅडम, जाऊ दे त्यांना, जाऊ दे प्लीज.
ओके सर.
काय पद्धत आहे या लोकांची?
जाऊ दे म्हणजे काय?
याला काय अर्थ आहे का?
काय माणूस आहे,
बघून घेईन मी.
माझ्याकडून
फुकटचा त्रास.
काय तोंडाला येईल ते बोलतात.
हो, प्लीज.
कसे बोलतात ना लोक.
काय?
तुम्ही कुठले, पुण्याचे आहे काय?
हो, बालाजीनगर.
कुठं राहता? बालाजी नगर काय?
हो,
<laughs> मस्त आहे तिकडे.
हा हो, मी काय घेतलेलं नाही, पिशवी सोडून बिल पण नाही घेतले, मी खरं सांगतोय.
हा ठीक आहे, ठीक आहे, जा.
दादा भाऊ आहे आपला.
हा
मी झालो तेव्हा आमचे वडील गेले, हा झाला तेव्हा आमची आई गेली, पुढं हा शाळेत गेल्यावर मीच गेलो, नोकरीला गेलो, याला वाढवला.
हा हा दादा. हा
बघा ना, हा चेहऱ्यावरून वाटतोय का चोर? नाही वाटत, मला माहितीये नाही वाटत. मग तरी पण तुम्हाला वाटत असेल तर चेक करा.
हा नको दादा, दादा
नाही नाही, बघू दे ना, सगळं बघा तुम्ही,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
दादा नको
अरे
सगळं बघून घ्या, चेक
दादा.
ठीक आहे, ठीक आहे, बजर बिघडलेला आहे, तुम्ही जाऊ शकता.
करून घ्या. हा, पण पुढच्या वेळी लक्ष ठेवा.
हा.
कसं आहे, सभ्य माणसं सुद्धा येतात मॉलमध्ये. मग
काय राव दादा,
ए बाकीचे पांगारे, चला.
मला वाटलं आता तुम्ही गुल्ल्या पिसताय मला.
शोले पिक्चर बघितलायस ना तू?
हा
त्यात कालियाची सुद्धा अशीच परीक्षा घेतली होती गब्बरनी.
असं आहे का?
बरं मग झाली का सगळ्या सामानाची व्यवस्था?
म्हणजे अख्ख्या सेकंड टर्मची नाही पण 1-1.5 महिना आरामात निघेल बघा.
हा मग काय, 1.5 महिन्याने नवीन आयडिया काढू.
हा
तोपर्यंत कशी काय हॉस्टेलची कंडिशन?
गरिबांच्या हॉस्टेलची कंडिशन कशी असणार? मजबूत ढेकणं झालीत.
वा वा वा, आता कशी निवांत झोप लागल.
काय निवांत झोप?
म्हणजे काय, असं काय करते? आपल्या हॉस्टेलमध्ये जे डास आहेत ते डास नसून डास नावाचे पक्षीच आहेत. नॅशनल जॉग्राफिकवाले त्यांच्यावर रिसर्च करणारच आहेत.
हा
हे डास आहेत ना, आपल्याला इतके वर घेऊन जातात की कधी पटकतील खाली कळत नाही.
हा
पण आता काही टेन्शन नाही.
ते कसं काय?
असं काय करते, ही जी ढेकणं आहेत ती कासवा एवढी आहेत.
हा
आता हे जेव्हा पक्षी असे वर उचलतील तेव्हा ती ढेकणं आपल्याला खालून गच्चम धरून ठेवतील.
हो
म्हणजे पक्षी वर नेतायत, हे खाली ओढतायत, पक्षी वर नेतायत, हे खाली ओढतायत, मधल्यामध्ये आपण शेप.
हा
शी आयडिया यार, शी.
दादा, म्हणजे आपण काय ढेकणात झोपायचं वय?
नाराज झाला, काहीतरी पर्यायी व्यवस्था करावी लागन.
कॉलेजनी केली आहे पर्याय व्यवस्था, या दाखवते तुम्हाला.
आ
बरं एक आयडिया, तुम्ही जरा सॉर्ट आउट व्हा, माझ्या नाटकाची रिहर्सलला त्याला उशीर होतोय, तर I join you guys later. Okay, चल बाय ग पंडित, सी you.
Bye.
हे शेवटचं काय नाटकाचं नाव होतं का?
इकडे इकडे.
हा, वाटतंय मला.
काय बोलला काय माहीत.
दादा, इकडच्या साईडला.
ही पर्यायी व्यवस्था आहे? अरे नाही रे, ही वाईट अवस्था आहे. काय आहे? अरे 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 हे काय आहे?
दादा, हे आपल्या कॉलेजमधलं भव्य महिलांचं ढोल पथक.
हे जरा वेगळंच आहे, इथं ढोलच ढोल वाजवतायत.
हा. हे पंडित, तो हो ना जॉईन.
<laughs>
ए आयडिया सांगा याला.
ए बाल्या, अंगावर बसला ती.
हा
<laughs> आईला हे काय आता?
हे मोरची आंटी.
बाल्या आंटी,
नाटक आहे दादा.
अरे गमतीच म्हणजे चल.
चल.
अरे ए ए गप्पा, ए सोड दे. अरे काय चाललंय? हा जिप्या, तुला हीच जागा मिळाली प्रॅक्टिसला?
हां, अरे युनिव्हर्सिटीने नाटकाच्या प्रॅक्टिससाठी हीच जागा दिली आहे.
दादा, अहो हे तर काहीच नाहीये. परवा आपली पोरं तिकडे जेवत होती, ते बास्केटबॉल तर त्यांच्या शेजारीच चालतं.
हा
त्याच्यातल्या एकाचा बॉल आपल्या पोराच्या ताटावर पडला, त्याच्यातली आमटी त्याच्या तोंडावर, शेंगा नाकात आणि लाडू तर अजून शोधता येते.
हे तर जाऊच देत, इथे दररोज सकाळी हास्य क्लब भरतो.
नाही नाही, आईला ह्याच्यापेक्षा तर ती हिटलरची छळछावणी बरी.
हा
ते काय नाही, हे नाही चालायचं बरं का. आईला ती श्रीमंताची पोरं तिकडे चकाचक हॉस्टेलमध्ये आणि गरीबाची पोरं इथं गोठ्यात.
मग हा,
नाही नाही, ए बोलवा रे त्यांच्या ग्रुपला.
पण दादा त्यांचा लीडर तो सिद्धार्थ देसाई आहे ना.
असू दे ना, कोणी पण असू दे. नाही आज त्या सिद्धार्थला धडा शिकवला ना. हा ए चला रे, ए जिप्या चल, काढतो ना साडी का मी काढू?
हां काढतो ना. अरे नाही, अरे हाय की, हे काढ रे बाबा.
ए चला रे चला.
हा चला. 1 रुपयाचे चिंगम.
कळलं ना, त्याच्यामुळे शांतीत राहायचंय.
शांतीत राहायचं म्हणजे काय करायचं?
अरे म्हणजे काय, आमच्या हॉस्टेलमध्ये कशाला घुसता?
अरे अरे पण तुमच्या रूम मध्ये प्रॉब्लेम आहे तर आम्ही काय करू?
ए टिव टिव करू नको चा, आता आम्हाला आमची रूम नाही म्हणून इथं आम्ही आलोय.
अरे अरे पण तो आमचा प्रॉब्लेम आहे का?
हा प्रॉब्लेम नाही.
तुम्ही तुमचं सॉल्व्ह करा.
अरे असं कसं?
आयडिया
हा याला काय अर्थ आहे काय?
अरे पण तो It's not a problem. आम्ही काय करू?
आल्या.
काय प्रॉब्लेम आहे? काय चाललंय?
काय प्रॉब्लेम आहे म्हणजे मॅडम, यांचं हॉस्टेल एवढं चकाचक आणि आमचं बघा कसं आहे.
अहो मॅडम, काय वाटेल ते बोलतोय हा.
ए ए, तू तर बोलूच नको. ए हिला स्वतः राहतो एवढ्या ढबाल्या ढबाल्या बंगल्यामध्ये आणि इथं कशाला तडमडतो सारखा आपला ह्या दोस्ताकडे नाही तर त्या दोस्ताकडे पडीकच आहे हा.
ए, एक्सक्यूज मी, आम्ही स्टडीज साठी एकत्र येतो, कळलं ना?
स्टडीज आम्हाला माहिती आहेत ना तुझ्या स्टडीज. सारखा आपलं त्या मोबाईलवर नाही तर ते टुचुक टुचुक टॅबवर. हा.
ईश्वर ईश्वर, तुमच्या हॉस्टेलमध्ये आता पेस्ट कंट्रोल चालू आहे.
हा, हे बरं आहे, त्यांचं पेस्ट कंट्रोल आधी आणि आमचं 8 दिवस नंतर. काय रे, म्हणजे यांच्या इकडे तिकडे आणि आमच्या इकडे काय?
अरे यार, हा काय वाटेल ते बोलतोय रे.
प्लीज प्लीज
हे फक्त इकडे म्हणजे
अजिबात ऐकू नका, he जस्ट.
शांत व्हा. आम्हाला या गोष्टी नवीन नाही आहेत. कॉलेज सुरू झालं की ग्रुप्स पडतात, त्यांच्यामध्ये भांडणं होतात आणि नंतर सगळे एकत्र येतात. सगळं माहिती आहे आम्हाला.
यांच्याशी कोण मैत्री करेल? अरे हाड.
ए नाही, आम्हाला पण एकत्र यायची गरज नाही.
हा? अरे यांच्यापेक्षा डुकरांशी मैत्री करू आम्ही, गाढव
अरे काहीच गरज नाही आम्हाला तुमच्या.
ईश्वर शांत हो. काय चाललंय?
हा मॅडम, तुम्ही आम्हालाच थांबवा, पण तुम्हाला माहित नाही तुम्ही कोणाची बाजू घेताय ते.
म्हणजे
या सिद्धार्थचा मोबाईल चेक करा, याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओज आहेत आपल्या कॉलेजमधल्या पोरींचे स्विमिंग करतानाचे.
What? Siddharth, हे मी काय ऐकतेय? I did not expect this from you. मला तुझा मोबाईल चेक करायचा आहे. Come on.
Excuse me ma'am.
Yes.
Sid, काय हे? कॅन्टीन मधून तू माझा मोबाईल घेऊन आलास. हा तुझा मोबाईल आहे आणि हा माझा. ओके, चलो बाय.
एक मिनिट किमया,
Yes ma'am.
मला सिद्धार्थचा मोबाईल चेक करायचा आहे. त्याच्यामध्ये अश्लील व्हिडिओज आहेत.
हो पण मॅम, त्याचा मोबाईल त्याच्याकडे आहे ना, हा माझा मोबाईल आहे. I am really getting late. Okay, चलो bye bye bye.
Madam, आम्ही आमची तक्रार मागं घेतो, आमचा काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही झोपू इथंच प्रांगणात. काय रे?
प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालाय. All well.
Yes ma'am.
Now get back to your classes. See you.
Hi, me Sangram. 93.5 Red FM वर तुम्ही मला ऐकलंच असेल. आता मी इथं प्रत्यक्षात आलो आहे कारण मला एक कॉम्पिटिशन अनाऊन्स करायची होती. कॉम्पिटिशनचं नाव आहे लव्ह एक्सप्रेस.
एक्सप्रेस म्हणजे ती ट्रेनवाली नाही बरं का. लव्ह एक्सप्रेस म्हणजे तुमचं प्रेम व्यक्त करा, समोरच्याला सांगा. आता फॉर एक्झाम्पल तुमचं कोणावर तरी प्रेम आहे, पण ते तुम्ही आता अजून सांगितलं नाहीये, धाडस झालं नसेल किंवा मग चान्सही मिळाला नसेल, तो चान्स मी तुम्हाला देतोय तुमचं लव्ह एक्सप्रेस करायचा. आणि हो, सगळ्यात जबरदस्त परफॉर्मन्स जो देईल ना त्याला मी एक लेटेस्ट स्मार्टफोन देतोय आणि प्लस 50,000 रुपयांचं प्राइस.
आई शपथ, 50,000 रुपये आणि स्मार्टफोन म्हणजे तो विकून अजून 50,000 रुपये, म्हणजे पार्टी नक्की.
50,000, त्यामध्ये आयपॅड एअर नक्की आहे. Now that's more like it.
Set, हीच तुझ्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे.
बाल्या, तू आज लईच जेवलायस.
हा
अरे कसले विचित्र आवाज काढतोयस हे.
हो दादा, मी नाही, तो बघा तिकडं, तो बघा, तो काय.
कोण? अरे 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 अरे.
ए सीड, एवढे मोबाईल आणले, ह्याचं करायचं काय?
हां,
लोणचं घालायचं?
ऑलमोस्ट.
हं?
म्हणजे तुझ्याकडे स्मार्टफोन आहे?
हं? हो.
तुझ्याकडे स्मार्टफोन आहे?
हो.
त्याचा कधी स्मार्ट पद्धतीने वापर केलायस?
हं?
नाही ना? मी सांगतो आपण काय करतोय ते. आपण करणार आहोत सेलफोन प्रपोजल. म्हणजे मी सेलफोन घेऊन कुठल्या तरी मुलीला प्रपोज नाही करणार आहे, सेलफोनचाच वापर करून प्रपोज करणार आहे. कसं सांगतो.
कसं?
आपल्याकडे एवढे फोन्स आहेत, त्या प्रत्येक फोनमध्ये त्याचं सिम कार्ड आहे.
हो. हं.
प्रत्येक सिम कार्डचा एक युनिक ID असतो, हे माहिती आहे ना?
हं.
वाटलेलंच. असो, इंटरनेटवरती मला एक सॉफ्टवेअर मिळालंय, ज्या सॉफ्टवेअरमध्ये मी या प्रत्येक सिमचा युनिक ID store करू शकतो.
बरं.
आता जेव्हा मी या ॲप्लिकेशनमधून त्या युनिक IDला फोन लावेन तेव्हा तो फोन ब्लिंक होईल. नाव जस्ट इमॅजिन, आपण प्रत्येक फोन एका मागोमाग एक रेक्टँग्युलर फॉर्ममध्ये लावून ठेवला.
त्याची एक स्क्रीन तयार केली आणि मी ह्या ऍप्लिकेशनमधून प्रत्येक युनिक आयडीला एक एक करून फोन लावला तर काय होईल?
काय?
अलिपाक, एक काम कर, माझा मोबाईल घे, वरती लाव आणि व्हिडिओ मोडला ठेव, वायफाय ऑन कर. Okay, lights off.
Super hits 93.5 Red FM. That's much better. काही दिवसांपूर्वी मी इथे आलो होतो आणि तुम्हाला सांगितलं होतं तयारीला लागा. परफॉर्मन्सेससाठी भरपूर वेळ मिळालाय. फक्त एवढं लक्षात ठेवा, बऱ्याच लोकांचं आयुष्य नुसतं एक्सप्लेन करण्यात जातं. तर मला एक्सप्लेन नकोय, मला एक्सप्रेस करायला हवंय. कसाही करा, कितीही करा, पण परफॉर्मन्स बजाते रहो असला पाहिजे.
Akanksha, I love you baby.
क्या बात है.
नमस्कार. कसं आहे, आपल्याला पण एक पोरगी आवडते. हा हा, आणि आपण तिला I love you म्हणणार आहे. हा हा हा. पण समजा आपण तिला I love you म्हणलो आणि तिने नाही म्हणून समजा मला लावला घोडा, तर आपण खरा घोडा लावणार. फक्त होच म्हणायचं काय, आणि झाली तर फक्त माझीच, नाही तर कोणाचीच नाही.
That was amazing. Fabulous performances. मस्त. आपल्याला आपला विनर मिळालेला आहे. Can you guess who it is? Really? बोला.
ए आयडिया, अरे ए आयडिया, बस खाली. ए.
मी राहिलो ना.
या.
बोर्ड मिळेल का बोर्ड? ए बस बस. म्हणजे आपल्या पण हृदयामध्ये हार्ट आहे ना. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सिक्रेट सांगतो बरं का, आपल्याला पण होती बरं का एक गर्लफ्रेंड, पण आता माझ्यासारख्या उलट्या खोपडीच्या माणसाबरोबर कोण टिकणार? बरोबर एक महिना आमचा अफेअर होतं. किती? एक महिना. जाताना म्हणाली आपलं ब्रेक ऑफ. म्हणलं ब्रेक ऑफ तर ब्रेक ऑफ. आता एवढंच बोलून थांबली असती तर चाललं असतं ना. जाताना हिशोब करून गेली. मला म्हणली एक महिना मीच तुला शिशिडीची कॉफी पाजली, 100 रुपये रोज प्रमाणे 3000 रुपये झाले. किती झाले? 3000. नंतर म्हणली व्हॅलेंटाईन डेला मीच तुला चॉकलेट खायला घातली होती, त्याचे 400 रुपये झाले. किती झाले? 400. मी म्हणलं बाई आता एवढा हिशोब करतीच आहे तर आपण खडक वाचल्याला फिरायला गेलतो तेव्हा मी एक वडापाव खाल्ला होता, त्याचे बी 7 रुपये ली. हा म्हणजे किती झाले? 3000 400 7. मला म्हणली मी तुला एवढं दिलं, तू मला काय दिलं? मी काय दिलं? बरोबर आहे. मी तिला हे दिलं.
अरे थांबा थांबा, हो हो थांबा दादा. अरे भाऊंचं घड्याळ गोल आहे. अरे बघतोय काय रागानं? अरे idea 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 idea. दादा आज पार्टी पाहिजे. आयडिया.
<laughs> 12 megapixel camera, 8 megapixel front camera, 10 तासाचा बॅटरी बॅकअप. हे तुम्हाला नाही घेता येणार. 12 GB internal memory, 64 GB expandable memory आणि साऊंड क्वालिटी तर एकदम तोडू आहे. येस, <laughs> असणारच. 55,000चा आहे. हे व्हॉट्सअप. हाय, एक सेल्फी घेऊयात या. <laughs> मग 12 megapixel camera, 8 megapixel front camera, 10 तासाचा बॅटरी बॅकअप, साऊंड क्वालिटी एकदम सुपर असणारच. 55,000चा आहे, <laughs> 55,000चा आहे.
लईच कडक ऊन आहे रे बाल्या, काळाच पडशील. ए भाऊ, तू जरा थोडी केस वाढवून ये ना, म्हणजे पुढच्या वेळी मला गुबगुबीत उशी मिळेल.
12 megapixel camera, 8 megapixel front.
हा
Oh God, कुठे आलोय? तुम्हाला सांगून काय उपयोग? तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मोबाईल म्हणजे फक्त आलेला कॉल रिसीव्ह करणे आणि कुणाला तरी फोन करणे एवढंच. तुम्हाला सांगत बसणं म्हणजे स्वतःचाच टाइम वेस्ट करणे. हॅ.
त्या आलेपाकचे
च्या मायला या आलेपाकच्या काय बोलला भाऊ हा?
याला तुम्ही आले पक्का म्हणता रे,
दादा, हा आलियाचा एकदम जाम फॅन आहे. हा तसं नाही दादा, तो तिच्या नावावरनं पकवत असतो ना खूप, म्हणून सगळे त्याला आलेपाक म्हणतात.
मग आपण काय गेल्याचा फॅन आहे का? असं असं.
हा
पण आता आपल्या डोक्याची मंडई का करून गेला तो?
तुम्ही ऐकलं नाही होय?
हा
55,000चा मोबाईल आहे, कॅमेरा तर विचारूच नका, स्पीकर तर एकदम कान फाडून टाकतात आणि त्याची मेमरी संपतच नाही हो दादा. दादा हे असलं आपल्याकडे काय नाहीये ना, म्हणून तो आपल्याला आपली जागा दाखवून देतो.
असं आहे काय? मग आपण पण त्याला त्याची जागा दाखवून देऊ.
हा
नाही त्याला त्याच्याच मोबाईलच्या बॅटरीच्या आकाराच्या आलेपाकच्या वड्या विकायला लावल्या ना, नावाचा आयडिया नाही.
हा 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 दादा इकडे गेलाय, चला.
कुठे गेला रे तो? चला मग आपण इकडून जाऊ.
हा तिकडं
तिकडं तिकडं.
तुला तर माहितीये मी कसा उलट.
हे बाटके.
काय नेटकरी नवीन मोबाईल घेतला म्हणे.
<laughs> 55,000चा आहे. 8 मेगापिक्सल फ्रंट कॅमेरा, 10 तासाचा बॅटरी बॅकअप.
अरे गप, तुला त्यातलं मेन फंक्शन माहितीये का?
माहिती आहे ना? 12 megapixel camera, 8 megapixel front.
अरे ते नाही रे बाबा, या मोबाईल मधून आलिया आपलं नाव घेऊन आपल्यालाच I love you म्हणती.
मग हां हां हां, <laughs> खरं आयडिया.
हा मग काय 55,000 रुपये कशाला घेतले त्यांनी?
मला कसं माहीत नाही?
तू तिथंच अडकला राव.
हां,
काय तर 12 GBचा कॅमेरा, ते स्क्रीन टच मोबाईल, काय ते टुचूक,
मग मलाही ऐकव ना आलियाचा आवाज.
असं नाही ऐकू येत तो.
मग
तिच्या प्रेमबंधनात असं अडकावं लागतं, स्वतःला तिच्या प्रेमात गुरफटून घ्यावं लागतं, तर कुठं ऐकू येतो तो.
हां हा हा
आ तू घेशील स्वतःला बांधून?
हो,
हो म्हणतोय, बांध रे.
टाईट बांधा. आलियाच्या प्रेमबंधनात एकदाचा अडकू दे.
<laughs> चल एकदम करकचून बांधलंय. ये ये, चल ऐकवतो, ये जवळून ऐकवतो, ये ऐकव रे त्याला जवळून.
हे आलियाचा आवाज, हा आलियाचा आवाज,
हा नीट नीट, मरल मरल, थांब. हा
आवाज आवाज, आलियाचा आवाज.
हे काय आता ऐकवतो ना तुला.
हा हा
आम्हाला आमची जागा दाखवत होता काय?
हा
आता थोड्या वेळात तुला तुझ्याच मोबाईलची जागा कळणार आहे.
हा ए ए
हा माकड तोंड्या, आलिया म्हणे. हा अरे म्हणलेलंच आहे, आलिया भोगाशी असावे सादर.
हा ए ए आयडिया, अरे आयडिया, अरे बाबा मारतील रे, नवा मोबाईल आहे. Idea idea.